शुभ सकाळ, कशात तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. कारण का मी ब्लॉग काढले नाहीत, कारण का मला ब्लॉग काढायला भेटले नाहीत, कारण माझी मिसेस ॲडमिट आहे, त्यामुळं मला ब्लॉग काढता आले नाही. तर मी छोटासा एक ब्लॉग, माझी मिसेस आजारी आहे त्याच्यात मी छोटासा एक ब्लॉग बनवणार आहे, तर तुम्ही समजून घ्या. तर पुढच्या वर्षी, ह्या वर्षी तुम्हाला नवीन वर्षाला कंटिन्यू तुम्हाला ब्लॉग येतील. तर चला, आता माझे मित्र येणार आहेत, तर आपण भेटूया. तर माल डब्यामध्ये बसलो आहे आता, तर चाललो आहे हॉस्पिटलला. तर बघू शकता माल डबा.
हॅलो, ते पार्सल आहो दुसरीकडे हो. हॅलो.
तर बघू शकता आपण, गर्दी एवढी आहे आणि चेंबूरला मी उतरलो आहे. आता जाऊया आपण, मला झाला उशीर. चला चला, बघू शकता इथे एवढी गर्दी आहे. तर निघूया आपण, जरा एक काम आहे. तर मित्रांनो, आता मी माझी मित्राची वाट बघतोय, ते का आला नाही अजून. तर आता तो मानखुर्दला आहे. तर सध्या इथे एक चेंबूरला माझा मित्र आहे, माझा त्यांनी PF काढला होता. तर त्याला आपण थोडा आलो इथे चेंबूरला, तर भेटून जाऊया. तर चला, तर उतरलो आहे चेंबूर स्टेशनला. आता आपण जाणार आहे जनता मार्केट आहे. इथे प्रत्येक झेरॉक्स कॉपी तुम्हाला काय करायचं असेल ना, तर तुम्ही करू शकता. इकडे लागूनच चेंबूर स्टेशनला जनता मार्केट आहे. तर बघू शकता इथे जनता मार्केटमध्ये आहे तुम्हाला झेरॉक्स, प्रत्येक झेरॉक्स काय असेल ते तर आपण करू शकतो. ये देखो, ये हमारे अन्ना PF निकलता है. देखो इधर हा चेंबूर स्टेशन आहे, बघू शकता इथं अन्ना. मित्रांनो, बघू शकता जनता मार्केटची गल्ली आहे आणि प्रत्येक तुम्हाला झेरॉक्स, मेहंदी आणि काय असेल ते साडी बिडी, ब्लाऊज, तुम्हाला फिटिंग बिटिंग काय करायची, बॅग बिगचं पण आहे, टेलर बिलर आहे सगळे टेलर. आणि मेन म्हणजे झेरॉक्स कॉपी, तुम्हाला घराचे पेपर विपर बनवायचे असेल तर इकडेच असेल. आणि टेलर आहेत. तर आपण बघूया, आपण बाहेर गेलो होती, हा बाहेर पडलो की आपण आलो रोडला. हे चेंबूर स्टेशनचं मार्केट आहे आणि हा तुम्हाला बघू शकता इथे ही पण गल्ली आहे, ती पण गल्ली आहे. तर चला, आपल्याला जायचं आहे तिकडे, मित्र येणार आहेत. तर आपण भेटूया, दुसरे मित्र येणार आहे, तर त्याला बघूया, भेटूया कुठं आहे तो. ते मामा आहे ना आमचे, काय बोलते तिथं ते समजत नाही. तर बघू शकता इकडे, ते बघा आहे का. अहो इकडं आहे की इकडं पाठीमागं मी. तर मित्रांनो बघू शकता त्यांनी आम्हाला बोलवले, कुठं आहे ते काय माहिती नाही. तर बघू शकता काटे मामा आहे तिथं बरोबर माझ्या. तर चाललो आहे आम्ही आता, बघू आता पुढे काय कसं काय आहे ते. आपण आता उतरलो आहे कुर्ला स्टेशनला. तर आपण हार्बर सोडून आता सेंट्रल पकडायचे आहे सायनला उतरायला. तर इथे फास्ट आहे आणि तिकडे स्लो आहे, कारण स्लो आपली सायनला थांबणार आहे. अरे गेली गाडी. मित्रांनो बघू शकता आपली गाडी गेली, तर येईल तरी पण गाडी, दुसरी गाडी आहेच आपल्याला. तर चला बघूया आपण, एवढी गर्दी होती ना तर चेंगरा चेंगरी झाली.
12 वाजून जास्त पुढं आणि पाठी बसत नाही काय, अशी गर्दी होती.
तर मित्रांनो, आपली ट्रेन आलेली आहे. तर मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे. तर बघू शकता, मरून गाडीला पकडायचीच आहे आपल्याला, असू दे गर्दी.
गर्दी आहे. गर्दी आहे. मेल नाही.
तुम्ही बघू शकता इकडे. तर आपण आता गाडीवर चढणार आहे. तर बघूया आपण तिकडे पुढे एवढी गर्दी आहे बघा. मित्रांनो, बघू शकता आपल्या गाडीला हे गर्दी नाही आहे ते. बघू शकता आपल्याला गाडी खाली भेटली. इकडे थोडीच गर्दी आहे. तर बघूया आता उतरल्यावर.
नाही. लबाड कसा काय बोलतो तू?
मित्रांनो, आपला सायन स्टेशन आलेला आहे. तर मी उतरतो आता सायन स्टेशनला. तर चला आपण जाऊ आता. हॉस्पिटल जवळच आहे, सायन स्टेशनच्या जवळ. मी तुम्हाला दाखवतो लोकेशन सायनचा. तर बघूया आपण सायन स्टेशनला आपण उतरलो आहे. बघू शकता ट्रेन आणि मेल बघा, फास्ट ट्रेन आहे. आणि मित्रांनो, सायन स्टेशनला उतरल्या उतरल्या इकडे चर्च आहे. वरती गेल्यावरती तुम्हाला दाखवतो लोकेशन, पण तेच हॉस्पिटल आहे. तर मित्रांनो, तिकडे गेल्यावरती मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बघू शकता सायन स्टेशनचं आपलं तिकडे काम चालू आहे, त्यामुळे ही एक गल्ली दुसरी आहे. सायन स्टेशन इथंच आहे आणि इकडनंच गेल्यावरती पण हा रस्ता इथनं पण निघतो बाहेर आणि तो स्टेशनवरनं पण निघतो, कारण हा पण चांगलाच आहे रस्ता. आणि इकडे आहे तो चर्च आहे. हे बघा, दिसते का तुम्हाला? आणि मी तुम्हाला दाखवतो चर्च. आणि इथनं बाहेर पडल्यावरती शाळा पण आहे आणि चर्च आणि ब्रिजचं काम चालू आहे. तर मित्रांनो, बघू शकता हा चर्च आहे. हा बघा, हा चर्च आहे आणि एवढा मोठा चर्च आहे आणि चर्चच्या बाजून खालून जायचं आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला काय झालं आहे, एक आपल्याला मिसेसचा बिल जो आहे ना तो द्यायचा आहे. तो तिकडे मी दिला आहे, एक्सरे काढला होता ना, तो बिल तर घ्यायला चालेल. मी हॉस्पिटलनंतर दाखवतो, पहिला इथं तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, तुम्ही जर बसने आला ना तर तुम्ही सायन स्टेशनला तिथं पण बसू. बघा, हे रिक्षा स्टँड आहे आणि तुम्ही इथनं पण तुम्हाला येऊ शकता ते हॉस्पिटलला. मी तुम्हाला दाखवतो हॉस्पिटल. तर एक मला इकडे काम आहे, मी इकडे जातो आता. आणि हे बघा, इकडे सायन स्टेशन जवळच आहे आणि तिकडनं गेलं की हायवे रोड आहे, एक्सप्रेस हायवे रोड आहे. तर तुम्हाला कुठं पण बस भेटणार तिकडे सायन हॉस्पिटलला यायला, इकडे सायन स्टेशनच्या.
मित्रांनो, बघू शकता इकडे आणि ब्रिजला काम चालू म्हणून त्यामुळे पब्लिकला तुम्हाला इथे रस्ता केला आहे आणि चांगली सुविधा आहे, जरा काय वादणार नाही. हे बघा, ब्रिजचं काम चालू आहे. आता कमीत कमी 2 वर्ष होत आले. तर बघू शकता इथे ब्रिज आणि काम चालू आहे त्याचंच. आणि हा जो सर्वे रोड जो दिलेला आहे तो मेन म्हणजे पब्लिकला जायला यायला. आणि रेल्वेचे बघा कामगार पण काम करतायत. बघू शकता इकडे काम चालू आहे, काही ना काहीतरी करत असत, काही ना काहीतरी. तर हा जो आहे हा इकडे गेला आहे तो आणि हा जो गेला आहे पुढे तो धारावीला गेला आहे रोड. बघू शकता इकडे स्टेशनवरनं आलं की इथनं उतरलं की हे बघा इथं एक्सरा काढायचा हे आहे ते. हा बघा, हा आशीर्वाद दवाखाना आहे. एक्सरा बिक्सरा सगळं भेटते ते. इकडे तुम्हाला एक्सरा काय आहे ते ते भेटणार. सायन त्याच ते लोकच हॉस्पिटलमधनं इकडे पाठवतात. तर मित्रांनो, बघू शकता मेल तुम्हाला दाखवले, एखाद मेल ह्या टायमाला धावत असतात आणि एक मेल आली की फास्ट गाडी तुम्हाला थांबली जाते. तर एवढं टाईम टेबल त्यांचा असतो ते. चला पुढे जाऊन बघूया आपण. मित्रांनो, बघू शकता हे शाळा आहे आणि इकडे चर्च आहे वरती. मित्रांनो, हाच आहे तो आयुर्वेदिक दवाखाना महाविद्यालय शिवशेठ आणि इथेच ते पायाचे जे गुडघे बिडगे दिसतात ना, तोच ते आहे तिथे. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये. बघा, एवढं छान आहे दवाखाना. बघू शकता, हा बघा, हा दवाखाना आहे, हा मेडिकल. मित्रांनो, ही ओपीडी आहे आणि हे बघा झाडं मस्त लावलीत आणि इकडे जंगल जंगलच आहे. एवढं चांगलं वातावरण आहे, शांत. आणि ते सगळे आयुर्वेदिक जे झाडं लावलेली आहेत ना, त्या आयुर्वेदिक झाडापासून सगळं आयुर्वेदिक दवाखान्यातले औषध गोळ्या बनतात. तर मित्रांनो, बघू शकता इकडे मी तुम्हाला दाखवतो नंतर पुढे. हा बघा, हे जेवढे आहेत ना, हे जेवढे
नाही, चांगलं.
हा, आणि ही मिसेस आणि इकडे सासूबाई.
त्यांना बी तेच.
इकडे सगळे. हां, चला येतो आम्ही. तर मित्रांनो, आपण चला निघूया आता, आपण चालूया आता. आहेत मिसेस.
एका जागेवर.
कोणाचा?
निकल गया.
मित्रांनो, ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे ना, म्हणून हे पाण्यातले जळू असतात ना, ते आपल्या वाटीचे इथे ठेवतात आणि त्याचं ते रक्त, घाणेरडं रक्त पितात आणि ते गुडघ्याला ते इलाज होतो. तर तुम्ही बघू शकता, इथे आपण दाखवलेलं आहे ते जळू म्हणजे काय. तर बघू शकता प्रकारे, आणि गुडघ्यातलं रक्त जो आहे तो शोषून घेतो आणि गुडघे आपले चांगल्यापणाने होतात. हे काय ते आणि हे पूर्ण, आणि इथं तुम्हाला दाखवतो मी, हे जे आहेत ना अबोली एवढी लावली, अबोली बघा इथे आता काढली गेलीत. आणि ह्या झाडापासून आहे ना इथे तुटलं आहे आमचं, त्या झाडापासून आहे ना हे बनते इथे. मित्रांनो, बघू शकता, मी ते दाखवतो. हा आयुर्वेदिक दवाखाना जो जो आहे ना, तो आयुर्वेदिक दवाखाना म्हणजे ज्यांना गुडघ्यांचा त्रास होतो, काय होतो, तो इथे केला जातो. आणि मी तुम्हाला नंतर घरी गेल्यावर तिचा उल्लेख करून दाखवतो. तर एवढं छान दवाखाना आहे. चला आता आम्ही निघालो घरी, तर मला ब्लॉग एंड करायचे आहे. चला मित्रांनो, आपण आता चाललो आहे घरी. तर आपली ट्रेन पकडून परत कुर्ल्याला उतरून चेंज करायची, हार्बर लाईन पकडायची आपल्याला. तर आपण हॉस्पिटलमधनं आलो आता मी, तर आता जाऊया. मित्रांनो, बघू शकता ना, ही AC local आहे ना, या AC local जी आली ना की एक ट्रेन चुकली की मग गर्दी होते. बघू शकता, हे AC local खाली फुकट गव्हर्नमेंटनी चालू केली आहे, कोण त्यात जात पण नाही आहे. बघू शकता इकडे बघा किती लोकं गेले याच्यात AC लोकमध्ये, किती लोकं बाहेर आहेत बघा, बघू शकता. कारण एक ट्रेन गेली ACची की मग पूर्ण जाम होतो, ब्लॉक होते. बघू शकता.
आज रद्द कर दी गई है. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 12 वाजून 22 मिनिट.
मित्रांनो, आता निघालो मी घरी यायला, ट्रेन पकडली मी आता. बघू शकता, सायनवरनं निघालो आता मी. स्लोच गाडी पकडायला लागते, कारण सायनला स्लो गाडी थांबत, फास्ट गाडी थांबत नाही. आणि वाजले किती आता ते बघायला पाहिजे आपल्याला टाईम टेबल. तर मित्रांनो, आपल्याला परत चेंज करून आपल्याला, मी आता डायरेक्टली घरी जाणार आहे, पुढं थांबणार नाही. तर बघू शकता इकडे मी ट्रेनमध्ये बसलो आहे. बघू शकता.
फास्ट लोकल आहे, फास्ट. आता कुर्ला स्टेशन आता ते येतोय, ते 5-10 मिनिटांनी पोचतो आपण. बघू शकता इकडे फास्ट लोकल. आणि इकडं बघू शकता ना तुम्ही, कुर्ला हा कसावाडा आहे. आणि बघू शकता इथं वरती एवढं बिल्डिंग आहे, झोपडपट्टी आहेत. तर तुम्हाला दाखवतो मी कसं काय ते. तर बघू शकता इकडे फास्ट आणि आपला कुर्ला येणारच आहे जवळ. तर मित्रांनो, बघू शकता आपण कुर्ला उतरतोय आणि एवढी गर्दी आहे बघा इकडे. बघू शकता गर्दी किती आहे. दुपार वाजले तरी गर्दी आहे, विचार करायची गोष्ट आहे. मित्रांनो, बघू शकता एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, फार एवढी दुपार झाली तरी गर्दी आहे. पुढे जातात काय. मित्रांनो, बघू शकता आपली बेलापूर आपल्याला पाहिजे ती बेलापूर लागलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या बेलापूर स्टेशनला आता आपण पोचणार, आता जाणार आहे. तर आपली ट्रेन आपल्याला बेलापूर पाहिजे तीच बेलापूर आपल्याला भेटलेली आहे. आता थोड्या वेळात ती ट्रेन येणार आहे बेलापूर. तर मित्र, आपण बघू शकता आपली बेलापूर गाडी आलेली आहे, ट्रेन बघू शकता इकडे. तर आपल्याला बेलापूर पकडायची आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. का देव, बघू शकता आपण बेलापूर गाडी आलेली आहे. तर आपण गाडीमध्ये चढायचं आपल्याला. दुपारची पण झाली तरी गर्दी आहे. तर आपण गाडी थोडी आपल्याला बेलापूर आपली गाडी खाली असते. तर मित्रांनो, आपण गाडी बेलापूर पकडलेली आहे. तर आता सीट पण भेटलेली आहे बसायला आणि विंडोवर आपण बसू शकत नाही, कारण उलटं होते, उलटं म्हणून आपल्याला जमणार नाही. तर आपण बघूया. मित्रांनो, आपण बेलापूर गाडी पकडलेली आहे आणि आपल्याला सीट खाली होती इथे, पण आपण नाही बसलो, कारण आपल्याला ह्या साईडला बसायचं होतं. पण त्या साईडला बसलं तर उलटं होतं, या साईडला बसलं की सरळ मार्गाने जातो आपण, बरं पडतं आपल्याला. आणि 1 वाजलेला आहे.
मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो तो समोर जो ब्रिज दिसतो ना आणि मानकोरोना जो ब्रिज आला आहे ना, तो ॲक्च्युली अटल सेतूवरनं आणि आता ती मेट्रो जी जाणार आहे ना ती उरण मार्गाने, म्हणजे अटल सेतूच, म्हणजे तिथून म्हणजे मानकोरोना पण मेट्रो सुरू करणार आहेत. तर बघू शकता तुम्ही पुढचा जो ब्रिज आहे तो तिकडे अटल सेतू आहे. आणि आता जो कटशॉट जो काढला आहे मेट्रोचा तो मिनिमम म्हणजे उरणपासून काढलेला आहे. मेट्रो तिकडे उरणला पण पुढे सरकत सरकत जाणार आहे, आपल्या गावापर्यंत कोकणपर्यंत तरी मेट्रो जाणार आहे. बघू शकता मी आता ब्रिजवरती आहे, वाशी खाडी. तर मित्रांनो, मी पोचलो आहे सानपाडा. आपल्याला दोन तीन स्टेशन बाकी आहेत. मध्येच खोकला आलाय. तर चला. ती उभी आहे ना ती उरण गाडी आहे. तर अर्ध्या अर्ध्या तासाला उरण गाडी आहे. तर बघू शकता ती लागलेली आहे उरण गाडी. तर 1 वाजला आहे, आता तिचा वेळ आहे, सुटायचा वेळ आला आहे. कारण बेलापूरवरनं पण उरण गाडी सुटते आणि नेरूळवरनं पण सुटते, दोन्ही स्टेशनमधनं सुटते. तर तुम्हाला दाखवतो मी.
मित्रांनो, बघू शकता ही ठाणा गाडी थांबलेली आहे, ठाणा गाडी, कारण क्रॉसिंग लागलेली आहे ना. मित्रांनो, हा बघू शकता इकडे हा जो मॉल बांधला आहे L&Tने बांधलेला आहे, शिवूड मॉल. आणि आपण शिवूडला चाललो आहे. मित्रांनो, बघू शकता ही मी जिथं राहतो ती ही बिल्डिंग आहे, श्रीदेवी कॉम्प्लेक्स. तर मित्रांनो, आता आपण उतरतोय बेलापूरला. तर आपण उतरलोय बेलापूर स्टेशनला. तर चला, आपल्याला आता व्हिडिओ घरी गेल्यावर एंड करायची आहे, तर गेल्यावरती एंड करतो व्हिडिओ. तर चला, इथेच थांबतो. Good afternoon. तर माझ्या पाठीत बेलापूर आहे, आत्ता त्या गाडीतून उतरलो. तर आपण जाणार आहे पट्टीतनं चालत चालत, तिथूनच जाऊया चालत चालत. मित्रांनो, बघू शकता आपल्याला हा जो रोड आहे तो कटशट रोड आहे बेलापूरला घरी जायला. आपला पट्टीतनं आपण चालत चालत चाललो आहे आता. तर मित्रांनो, बघू शकता इकडे उरण ट्रेन लागते आणि इकडून आली CST आलेली आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जायला गाडी आलेली आहे ट्रेन. तर आणि मी बघूया आपण आता जाऊया आता घरी आणि एंड करूया. तर मी ही उरण गाडी आता बेलापूरला आली आहे आणि तिकडची दाखवते नेरूळची आणि ही बेलापूरची आहे उरण गाडी, बेलापूर ते उरण. टेक्निकल बघा, आता याला मी बघितलं आहे, ते मित्राचा मुलगा आहे आणि हा जो आहे ना तो पंखा आणला आहे. ठीक आहे, चालेल, काहीतरी करतोय. तर या बघा, हा एक इथनं आला, हा तुम्हाला बघून लाजतो लय. त्यांचे वडील आहेत आणि हे यांची आई आहेत. आणि हाला ना ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, जनरल नॉलेज तर पाहिजेच मुलांना, काय रिपेरिंग करणं, काय छोटं मोठं, त्याच्यामुळे ते पुढे जातात. आणि याला फक्त आमच्या ना खायचं असतं.
मी आता हॉस्पिटलमधनं आलो आहे आणि आता भुर्जी, अंड्याची भुर्जी केलेली होती. चपात्या मी सकाळी करून गेलेलो. आता मी ॲक्च्युली जेवायचा माझा टाईम टेबल आहे नाही, कारण का 2 वाजायला आले. तर आता तरी पण एक चपाती खाऊन आपला जेवूया आणि व्हिडिओ एंड करूया आपण. तर चला, बघू शकता इथे अंडा आणि चपाती, कारण आपण मित्रांनो भात घेतला आहे, त्यात अंडा मिक्स केला आहे, तर अंडा भात खातो. बघू शकता इथे. तर मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे, तर मला व्हिडिओ एंड करायचे आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक द्या. इथेच थांबतो, चला.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.